दुसरा विषय असा आहे की भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र पार्टीचा काय भूमिका असेल त्या अगोदर मी आपल्याला थोडासा परिचय करून देतो. कार्यकर्ते आणि आमचे कार्याध्यक्ष आणि नेते आहेत ॲडव्होकेट नरहरी कांबळे साहेब. नव्याने शहर कार्यकारिणी झाली, राजू भालेराव यांनी उभं राहावं. कार्याध्यक्ष जे आहेत सिद्धार्थ हिवराळे आणि उपाध्यक्ष जीवन शास्त्री. कार्यकर्ते हा नोट केलेली आहे, केली. तर आजचा विषय असा आहे की भूमिपुत्र जन पार्टी ही गेल्या 20 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये काम करते आणि विशेषतः मराठवाड्याला न्याय कसा देता येईल यासाठी आम्ही सातत्याने बरेचसे आंदोलनं केली आणि त्या आंदोलनामध्ये मराठवाड्यातील सुशिक्षित बेरोजगार असतील यांना न्याय देण्यासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. परंतु आजही जी जी सरकारे आली त्यांनी मराठवाड्याच्या जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचंच काम केलेलं आहे. मतदान तर आपण सर्व करतोच आहोत, परंतु आम्ही आजपर्यंत थांबून याच्यासाठी होतो की बा आपल्या मागण्याशी कोण बांधील मानून आम्हाला पुढे विधानसभेमध्ये सहकार्य करतील. तर आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी यांच्याशी 2 वेळेस बैठका घेतल्या आणि त्यांना सांगितलं की बा आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देत आहोत, परंतु आमच्यासुद्धा काही अटी शर्ती असतील. मग त्या शर्तीवर आमचा चर्चा झाली आणि त्यानुसार त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या की ह्या सगळ्या मराठवाड्याच्या जनते तरी आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहे आणि पाण्याचा प्रश्न, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न, या प्रश्नाला निश्चितपणाने न्याय मिळेल.
दुसरा एक विषय, आपण एक मुद्दा घेतला 80% भूमिपुत्रांचा, तो नियमच आहे, नियमानुसार आहे, त्याचा पाठपुरावा
नाही, आपलं म्हणणं असं आहे, बरोबर आहे, कारण भारतीय घटनेच्या कलम 371(2) नुसार 80% हे दिलंच गेलं पाहिजे. आता कोणी काही म्हणत जरी असलं परंतु घटनेमध्ये तरतूद आहे या गोष्टीची, पण त्याची अंमलबजावणी होत नव्हती ना.
अंमलबजावणी करण्यासाठी याला रस्त्यावर यावं लागणार आहे.
ज्यावेळेस मनसे आणि शिवसेना रस्त्यावर आली त्याला राष्ट्रवादीने त्यावेळेस त्यांना विरोध केला ना.
नाही, आता आमची
ठीक आहे, आज आम्ही पोझिशन आम्ही जर हे शिरकाव केलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही जर भाग घेतलेला आहे की आमचं म्हणणं सुद्धा राष्ट्रवादीला कबूल करावं लागेल.
मान्यच करावं लागेल.
अशी परिस्थिती आम्ही त्यांना कबूल करून घेऊ आणि त्यांना त्यांचा पण सपोर्ट घेऊ आम्ही.
शैक्षणिक दिवाळखोरी मराठवाड्याची खूप मोठी आहे पश्चिम महाराष्ट्रात, याबाबत आपण काहीच नाही बोलणार.
काय आहे सध्या?
मोठं एज्युकेशन हब नाही, IT hub नाहीये, मोठे दवा हॉस्पिटल आपल्याकडे नाहीये.
बरोबर आहे, सर्वांगीण विकास झालाच पाहिजे मराठवाड्याचा, त्यासाठी कसोशीनं हे
नाही, आता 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 प्रश्न असा आहे की आपण जे प्रश्न विचारता हे मराठवाड्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हे सोडवण्यासाठी मला वाटतं की गेल्या 25 ते 30 वर्षापासून जिथे याबाबत राजकीय पक्षाने फक्त जनतेचा फायदाच घेतलेला आहे आणि आता आम्ही मात्र या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आम्ही आक्रमक भूमिका घेऊ.
भूमिपुत्र जन पार्टी ह्या नावाच धारण करून गेले.
कांबळे साहेब, आज आपण भूमिपुत्र या पक्षाचे.
बोला काय
आमचा निर्णय हाच राहणार आहे, कारण आमचा भूमिपुत्र जन पार्टीचा एकमेव उद्देश असा आहे, की मराठवाड्याच्या जनतेला न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी भूमिपुत्र ही संघटना, भूमिपुत्र हा पक्ष बाकी दुसऱ्या विषयाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने ही देऊन पण हे प्रश्न मात्र आम्ही प्राधान्य क्रमांकाने केलं.
मराठवाड्याचे प्रश्न आम्ही
मराठवाड्याला न्याय देण्यासाठी वेळ प्रसंगी आपण राजकारणात प्रवेश करणार आहोत, म्हणजे निवडणूक लढवणार का स्वतः?
हो, नाही, मी स्वतः निवडणूक लढवणार नाही, परंतु आज आमच्या लक्षात आलेलं आहे गेल्या 10-15 वर्षापासून अनेक पक्ष मराठवाड्याच्या जनतेचा मतदानाच्या माध्यमातून वापर करून घेतात, परंतु प्रश्न मात्र सोडवत नाही. आम्ही हा विचार केला की आपल्याला देखील राजकीय प्लॅटफॉर्मवर गेल्याशिवाय हे प्रश्न सोडवता येणार नाही आणि म्हणूनच हा प्रयत्न सुरुवात केलेले आहे, याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.